बेस्ट संपाचा आज चौथा दिवस. महापालिका, बेस्ट प्रशासन आणि कामगार संघटनामध्ये गेले चार दिवस चर्चा सुरू असूनही कोणताच तोडगा निघाला नाही. त्यात मुंबईकर भरडले जात आहेत. संप चालू राहणार. ऐरोली सेक्टर दहा येथे बेस्ट महिला व बेस्ट कामगार यांनी रॅली काढून घोषणाबाजी केल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात ऐरोलीतील स्थानिक बेस्ट महिला व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गोडसे यांनी बेस्ट कामगारांना तुमचे निवेदन द्या, निवेदन सरकारपर्यंत पोहोचले जाईल असे आश्वासन दिले व हे आंदोलन व घोषणाबाजी शांततेत पार पडली. यावेळी बेस्ट महिला गृहिणी व बेस्ट कामगार यांनी पत्रकार समोर आपले मनोगत व्यक्त केले.
मंगळवारपासून संप चालू आहे. माझे बेस्टवाले बंधू सगळे रस्त्यावर उतरले, त्यांचे कुटुंब सगळं रस्त्यावरती आले. आज बेस्ट वर्कर टिकेल तर बेस्ट प्रशासन टिकेल आणि बेस्ट प्रशासन टिकले तर मुंबई टिकेल. फक्त एवढंच बेस्ट प्रशासनानं लक्षात घ्यावं की आपण हे सगळी मुंबई टिकवण्यासाठी आपल्या बेस्टीच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात, एवढ्या वेटीस धरू नये. बस मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
पाचवा दिवस आहे तरी पण प्रशासन काही ठोस सबूत दिलेला नाही, म्हणून आम्ही सर्व बीएसटीच्या महिला गृहिणी आज रस्त्यावर उतरलेल्या आहोत. आणि पहिला मुद्दा माझा म्हणजे बीएसटी ही महानगर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विलिनीकरण केलं पाहिजे. आज दोन हजार सोळा पासून म्हणजे तीन वर्ष झालं बीएसटीच्या कामगारांची पगार होत नाही वेळेवर, हे आम्हाला झळ बसतोय घरी गृहिणींना. आणि सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना थकबाकी अजून दिलेली नाही बीएसटी, दोन वर्ष झालं, तीन वर्ष झाले. अजून आमच्या मागण्या, आम्हाला बोनस दरवर्षी भेटतच नाही, गेली दोन वर्ष जाहीर करून मिळत नाही. गेल्या वर्षी मिळालेले पाच हजार त्याच्यामधून एक पेमेंट मधून कट करत होते, पगारीमधून कापून घेत होते आमच्याकडून. आमच्या म्हणजे आमची मागणी अशी आहे की मुंबईच्या महानगर पालिकेमध्ये विलीन केलं पाहिजे, तरच आमच्या कामगारांचे प्रश्न सुटतील, नाही तरी काहीच होणार नाही. आणि हा आम्ही लढा जोपर्यंत मान्य करणार नाही प्रशासन तोपर्यंत लढतच राहणार, अशी मी गवाही देते.
आमचा मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार सोळा पासून सातत्यानं आमचे जे कमिटी याची कमिटी आहे, शरदराव वगैरे शशांकराव यांच्या कमिटीने वारंवार प्रशासनाला, आयुक्तांना, महाव्यवस्थापकांना सर्वांना निवेदनं दिली, तरी सुद्धा निवेदनाचा काही उपयोग नाही. निवेदन ठेवणार शेवटी त्यांनी मतदान घेतलं, शशांकरावांनी मतदान घेतलं. त्या मतदानामध्ये पंच्याण्णव टक्के कामगारांनी संपासाठी होकार दिला. तरी सुद्धा शशांकराव गेले, महाव्यवस्थापकांना सांगितलं, साहेब बघा पंच्याण्णव टक्के लोकांनी याला मान्यता दिली, तरी सुद्धा महाव्यवस्थापक अजून सुद्धा अजून सुद्धा महाव्यवस्थापक काही करत नाहीत. फक्त आयुक्त पण ते तुंतून वाजवतात आणि महाव्यवस्थापक ते तुंतून, आमच्याकडे पैसा नाही. फक्त फक्त बी एस टीकडे एवढा पैसा आहे, मला वाटतं कोणालाच एवढा माहीत नसेल. बावीस मावीसचे टावर वाळकेश्वरमध्ये आहेत, पाहिजे जमीन आहेत. या जमिनी व आमचे पूर्वज कामगार यांच्या पैशावर या डेपो घेतलेले आहेत. तर मी म्हणतो, जर तुमच्याकडे पैसा नाही ना, आमच्या मेहनतीने कमवलेले डेपो विका आणि तो तो आम्हाला द्या. कारण का आणि याच्या आमच्या परस्पर तुम्ही डेपो विकतायच, ते डेपो विका आणि आम्हाला द्या. प्रत्येक काय म्हणतील, नाही नाही जनतेची सेवा करायची आहे. ठीक आहे, जनतेची सेवा करायचा हे का फक्त बेस्टची कामगारांनी घेतलं नाही, महानगरपालिका आणि राज्य शासनाचं पण कर्तव्य आहे तेवढंच आहे, पण त्यांनी पण जनतेची सेवा करावी. तरी आता आम्ही काल तिथं होतो, घाटकोपर डेपो, माल घाटकोपर, परेल, भोईवाडा या सर्व डेपोच्या महिला सर्व राजसाहेबांची तर परवा सात आठशे गेले होते काल, आणि घाटकोपर डेपोला, वराळा डेपोला पूर्ण बंद होतं. तरी आता आमच्यापेक्षा आमच्या गृहिणी, आमच्या महिला हे आमच्या पुढे जाणार, आमच्या पुढे काम करतात, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि आज जर निकाल लागला नाही तर महानगरपालिका, बहुजन समाज पार्टी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी आमच्या संपाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आता नाही तर कधीच नाही. सर्व कामगारांना माझी विनंती आहे की एकजूट अशीच कायम ठेवा. कारण काल आम्ही गेलो तर राजसाहेबांनी पण हेच सांगितलं, फक्त एकजूट ठेवा, तुमचं यश तुम्हाला मिळणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेने जर बीएसटी घेतली तर काय होतंय? का घेत नाही? लोक प्रायव्हेट करून बीएसटी ला मराठी माणसाला दाबायला बघतायत. त्यांचा काय तोटा जातो याच्यात? का घेत नाही आज महानगरपालिकेमध्ये? आज दुसऱ्यांसाठी तुम्ही देऊ शकताय जागा महापौराची याच्यासाठी, तर महानगरपालिकेमध्ये बीएसटी का सामावू शकत नाही? हे कारण हे उत्तर भेटलं पाहिजे. मराठी जशी किरण्या बंद झाल्या तसं तुम्ही मराठी माणसाला दाबाय बघताय बीएसटी बंद करून. कसं आम्ही करूनच देणार नाही असं. जोपर्यंत संप चालतंय चालू द्या, जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संप चालूच राहणार.
बीएसटीच्या बाहेर, आगाराच्या बाहेर कोण कोण घरी पण आलेले नाहीयेत. तिथेच जेवण बनवतायत, तिथेच खातायत, तिथेच राहतायत. काहीतरी निकाल लागेल म्हणून त्या आशेने ते तिथेच आहेत. एवढी थंडी गारठ्यामध्ये आणि प्रशासनाला कोणाला जाग येत नाहीये.
हा दया सुद्धा येत नाही मुलाबाळांची. आज ज्या महिला हे परिस्थिती येणारच होती आणि मी नेहमी बोलायची बेस्टच्या बायका का उतरत नाहीत रोडवर आणि का याला हे करत नाही, पुरुषांचाच हे नाही, मुलाबाळा सकट सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. हे जे तुम्ही कोणाच्या जीवावर एवढे सगळे मोठे आहात, गाड्या घोड्यांनी सगळीकडे एसीच्या ह्यानी फिरता, कोणाच्या आहे जनतेच्या ह्याच्यावर? आज जर जनता तुम्हाला साथ देत नाही, तुम्हाला मदत करत नाही, तुम्हाला वोटिंग करत नाही, जर आज तुम्ही आम्हाला हे करत नाही तर आम्ही तुम्हाला हे करू शकत नाही पुढे. बरोबर आहे, करू शकत नाही तुम्हाला का? आता तो येतो तिथं सवाल. तुम्ही आज आम्हाला हे करताय, तळतळायला होताय, तर फायदा नाही तुमच्या लोकांचा. हा नेहमी तुम्ही असेच बोलता. आज पगार काय आहे आम्हाला, आमच्या मुलाबाळांचा आम्ही काय हाल काढतो ते घरातल्या बाईला माहित असतं. हा आज ज्या लेडीज उतरल्यात रोडवर, तळतळीनी तळमळीनी उतरल्यात, इथंच नाही आता प्रत्येक याच्यामध्ये एरियामध्ये सगळ्या महिलांनी उतरलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे बस.
सर्वप्रथम मी जनतेची जी गैरसोय होत आहे त्या त्या जनतेची पहिली आम्ही बेस्ट कर्मचारी पहिली माफी मागतो. तसेच आमच्यामुळे येथे जे पोलीस अधिकारी, जे पोलीस यंत्रणा, त्यांची होणारी गैरसोय आमच्या लक्षात येते, आम्ही त्यांची माफी मागतो. पण आज जो बेस्ट कर्मचाऱ्यांवर जो अन्याय होतोय, आज सन दोन हजार सात पासून जे बेस्ट उप उपक्रमात जे भरती आलेले ज्युनियर ग्रेड कर्मचारी आहेत त्यांची जी ज्युनियर ग्रेडची जी आपली वेतन हे होती सात हजार नऊशे तीसची त्यांची ग्रेड होती, ती त्यांची आता मास्टर ग्रेडमध्ये त्यांचं प्रभावाने त्वरित अंमलबजावणी व्हावी. तसेच आमच्या जुन्या कामगारांचा दोन हजार सोळा पासूनचा रखडलेला वेतन करार त्याच्यावर तातडीने वाटाघाटा सुरू व्हाव्यात. आणि तसंच तिसरी आमची मागणी की बेस्टचा क अर्थसंकल्प बेस्टच्या अ अर्थसंकल्पात विलिनीकरण होऊन याच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये आमचा बेस्टचा कर्मचारी कुठे कमी पडत नाही. उपक्रमाने हे लक्षात घ्यावं की आजच्या या घडीला जो आमच्या ज्युनियर ग्रेड कर्म कर्मचाऱ्यांना जो बारा तेरा हजार पगार मिळतोय, या बारा तेरा हजारात जर तुमच्या अधिकाऱ्यांचा जर कुठे भागत असेल तर त्यांनी इथे बारा तेरा हजार पगार घ्या आणि तो पगार त्यांना मिळत असेल ते घेऊ नका. आमच्या कर्मचाऱ्यांवर एवढा अन्याय होतोय, त्याच्यासाठी आज आमच्या भगिनी, आमच्या माता, आमच्या पत्नी सर्व या येथे एक निषेध नोंदवण्यासाठी आलेले आहेत. याची प्रशासनाने आणि संबंधित सर्व व्यक्तींनी याची दखल घ्यावी अशी येथे मी नम्र विनंती करतो.